MaharashtraLokNewsChannel.
पिंपळगाव रेणुकाई येथे रेणुका देवी नवरात्र महोत्सवाला जल्लोषात सुरुवात. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे रेणुका देवीच्या नवरात्र उत्सवाची परंपरा ही दीडशे वर्षाची असून ही परंपरा आजही मोठ्या उत्साहात पार पडत आहे. आज दिनांक बावीस रोजी मातेची घटस्थापना झालेली असून आता रोज नित्यनियमाप्रमाणे नऊ दिवस सकाळी पाच वाजता देवीची महाआरती होणार. या आरतीसाठी संपूर्ण गावातील महिला व पुरुष भक्तगण तसेच पिंपळगावच्या परिसरात भक्तगण या आरतीसाठी हजेरी लावतात. विशेष म्हणजे नऊ दिवस रोज नामांकित महाराज लोकांचा कीर्तनाचा कार्यक्रम असतो. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण करता शेकडो भक्तगण हजर असतात. पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी या माळेच्या वेळेस परिसरातून रेणुका मातेच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने भक्तगण आपली हजेरी लावतात. नवव्या दिवशी याज्ञिक तसेच पंडित बोलावून मोठ्या भाविक भक्तांनी होम हवनाचा कार्यक्रम होतो व नंतर कार्यक्रमाची सांगता होते व दहाव्या दिवशी दसऱ्याच्या निमित्ताने वाजत गाजत गावातील भक्तगण शिलांगण खेळतात. तसेच संपूर्ण गावामध्ये वृद्ध लोकांच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. ही परंपरा पूर्वीपासून आमच्या पिंपळगाव रेणुका येथे चालू आहे. विशेष म्हणजे पिंपळगाव रेणुका येथे कोणताही सण संपूर्ण गाव तसेच परिसरातील लोक मोठ्या व हर्षोल्लासात पार पाडतात.
भव मम ग्रहे प्राण कुला भव हतदक्षर्या अनाथाशी अंबे नको विसरुगे, भवसागरे सांग कैसे करुगे, अन्याय जरी मी तुझे ले करुगे, नको रेणुके माझे दैना करुगे. अंबे त्रिपुर भैरवी आदि माये, दारिद्र्य दुःख परिहार जाओ पाये, तुझा महिमा वर्ते पुराणी, श्री रेणुके भगवते कृपा वरदे भवानी. आता क्षमा अपराध माझा, मी मूढ केवळ ते परिदास तुझा, तू सोडशील मजला करणे भवानी, श्री रेणुके भगवते कृपा वरदे भवानी. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते, भयभ्यस्त्राहिणो देवी रेणुका देवी नमोस्तुते. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी.